केंद्र सरकारकडून प्रधानमंत्री किस किसान सन्मान योजना दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी सुरू करण्यात आली होती. त्या योजनेद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर एका वर्षात सहा हजार रुपये पाठवले जातात. ही रक्कम तीन हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवली जाते. महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांचं सरकार स्थापन झाल्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करण्यात आली. केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान योजनेच्या धर्तीवर ही योजना राबवली जाते. वाशिम येथे झालेल्या गेल्या महिन्यातील कार्यक्रमात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आली. शिवाय पी एम किसान सन्मान योजनेच्या दोन हजार रुपये देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवण्यात आले आहेत. परंतु आता नमोचा सहावा हप्ता पुढील येणारा तीन हजारच्या प्रमाणे येऊ शकतो, कारण की निवडणुकीत केलेल्या घोषणापत्रात महायुती सरकारने तीन हजार रुपये नमोचे देण्याचे आश्वासन शेतकऱ्यांना दिले होते. राज्यात पूर्वीचे सरकार परत एकदा आल्याने आता भरीव मानधन शेतकऱ्यांना मिळणे निश्चित झालेले आहे. हा हप्ता डिसेंबरच्या लास्ट आठवड्यात येण्याची शक्यता आहे. याचे अपडेट तुम्हाला देत राहील, परंतु तीन हजार नमोचे फिक्स असल्यासारखे आहे. याची तरतूद ही व जी आर लवकरच निघेल. बातमीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.